समारंभाचे अध्यक्ष, आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय जमीर सर, मंचावर उपस्थित असलेले ज्येष्ठ संचालक आदरणीय प्रेमसुखजी काबरा साहेब, त्यानंतर संचालक प्रेमजी काबरा, त्यानंतर दुसरे संचालक दत्तात्रय देशमुख सर, ज्येष्ठ संचालक सांगोळे सर, माझे सहकारी मित्र आणि विशेषतः आमचा संस्थेच्या आणि शाळेच्या वतीनं सत्कार स्वीकारण्यासाठी आलेले, सत्कारासाठी उपस्थित असलेले विद्यार्थी आणि त्यांच्यासोबत आलेले पालक यांचं सर्वप्रथम स्वागत करतो मी शाळेच्या वतीनं. आता या निकालाची परंपरा, आपली शाळा तशी फार जुनी आहे. 1953ची आपल्या शाळेची स्थापना आहे. स्थापनेपासून अनेक वर्ष आपल्या शाळेची परंपरा अशी राहिलेली आहे की निकालाची परंपरा ही उज्ज्वल अशी राहिलेली आहे. आतापर्यंत नेहमीच आपण 90%च्या पुढेच असतो नेहमीच. तर या निकालामध्ये विशेषतः मुलींनी बाजी मारलेली आहे. मुली मोठ्या संख्येनं या ठिकाणी आपल्या शाळेतच नव्हे तर महाराष्ट्रात ज्यावेळेस निकालाची आपण परंपरा बघतो तर मुली आघाडीवर असतात. तर आपल्या शाळेमध्ये या वर्षात अनेक चांगल्या गोष्टी घडल्या आहेत. आजचा हा सत्कार करायचा योग आम्हाला आला. यापूर्वी NMMS ची परीक्षा झाली, त्या परीक्षेमध्ये सुद्धा आपल्या शाळेनं उज्ज्वल असं यश मिळवलेलं आहे. जवळजवळ 35 विद्यार्थी हे आपले पात्र झाले आणि सारथीमध्ये 10, 11 असे 46 विद्यार्थी यावर्षी आपले पात्र ठरलेले आहेत, शिष्यवृत्ती पात्र. या सगळ्या विद्यार्थ्यांना जवळजवळ दरवर्षी 12,000 आणि सारथीमध्ये 9,600 अशा प्रकारची रक्कम ही मिळणार आहे. आणि हे सतत 5 वर्ष मिळणारे म्हणजे जवळजवळ
12वीपर्यंत
60,000पर्यंत आणि 48,000पर्यंत ही रक्कम जाते. इतका मोठा या विद्यार्थ्यांचा फायदा या आपल्या शाळेमध्ये आल्यानंतर. आणि मला असं वाटतं जिल्ह्यामध्ये आमचा ज्यावेळेस विषय निघतो जिल्हा पातळीवरती, तर आपल्या शाळेचं अभिनंदन देखील केलेले उपशिक्षणाधिकारी भागवत साहेबांनी की तुमच्या शाळेचा हा निकाल खूप चांगला लागलेला आहे, जिल्ह्यामध्ये आपण नंबर 1ला आहोत या निकालाबाबतीत. हे मला सांगायला अभिमानानं सांगावं असं वाटतं. दुसरी गोष्ट अशी की शिष्यवृत्तीचा निकाल सुद्धा आपला चांगला लागलेला आहे.
त्याचप्रमाणे दरवर्षीच आपण वेगवेगळ्या वक्तृत्व स्पर्धा असतील किंवा वादविवाद स्पर्धा असेल, जनार्दन मामा वादविवाद स्पर्धामध्ये आपण तालुक्यावरही पहिले होतो आणि जिल्ह्यावर आपण दुसरे आलो. तर त्या ठिकाणी विशेषतः आपला सत्कार सीओ मॅडमनी केला. तुमच्या शाळेतले विद्यार्थी अगदी दोन छोट्या छोट्या मुली होत्या सातवीतल्या, परंतु त्यांनी भाषणं अतिशय सुंदर पद्धतीने केले, वक्तृत्व छान त्या ठिकाणी त्यांनी मांडलं, आपले मनाचे विचार त्यांनी चांगले त्या ठिकाणी मांडले आणि ते ऐकून स्वतः सीओ मॅडमनी सुद्धा त्यांना बक्षीस दिलेलं होतं. जिल्हा, विभाग, राज्य आणि शेवटी नॅशनल पातळीपर्यंत पोहोचली भालाफेकमध्ये. आणि तिने आपल्या शाळेचं नाव, एका ग्रामीण भागातली शाळा, परंतु जिल्ह्यामध्ये देखील अशा शाळा नाही की ज्या आपल्याशी स्पर्धा करू शकतील, अशा प्रकारचं हे सगळं एका रात्रीतून होत नसतं. याच्या पाठीमागे मेहनत असते, याच्या पाठीमागे विद्यार्थ्यांची मेहनत असेल, शिक्षकांची मेहनत असेल, संस्थेचं पाठबळ असेल आणि या सगळ्या गोष्टी आम्ही भाग्यशाली आहोत की आम्हाला अशा प्रकारचं संचालक मंडळ या ठिकाणी मिळालेलं आहे. आम्ही जी मागणी केली ती पूर्ण झाली नाही असं कधीच झालेलं नाही. त्याच्यामुळे हे संचालक मंडळ, त्याचप्रमाणे शिक्षक वर्ग, मला लाभलेला जो सहकारी वर्ग आहे तोही अतिशय मेहनती आहे, मेहनतीने सगळेजण काम करतात. अशाच प्रकारची मी त्यांना ग्वाही देतो की याही प्रकारचे उज्ज्वल यश आपण पुढच्या येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण अशाच प्रकारचं यश मिळवू. आणि तुम्ही सगळे या ठिकाणी आलात, आमचा सत्कार स्वीकारला, पालकही मोठ्या संख्येने या ठिकाणी आले, त्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि आता या ठिकाणी सगळ्यांची फराळाची व्यवस्था करण्यात.